Pimpri Chinchwad शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येते, ज्यामध्ये दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने आत्महत्या केली आहे. पालकांना शाळेत घेऊन ये असं शिक्षकांनी सांगितलं. त्यानंतर दहावीतील शिकणाऱ्या पंधरा वर्षीय अर्पित दुबे हा विद्यार्थी शाळेतून निघाला, मात्र तो घरी गेलाच नाही. चार दिवसानंतर त्याचा मृतदेह लोणीकंद पोलीस हद्दीमध्ये सापडल्याने मोठी खळबळ व्यक्त करण्यात येते. अर्पित दुबे या पंधरा वर्षीय मुलाने आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. अर्पित दुबे हा Pimpri Chinchwad pcmc colony Nigdi या ठिकाणी राहत होता. अर्पित हा शाळेतून बाहेर पडल्यानंतर एका रिक्षाने तो भक्ती शक्ती चौकात आल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजवरून समोर आलंय. मात्र तो तिथून कुठे गेला याचा शोध पोलीस सध्या सुरू करत आहेत. शाळेत शिक्षकाने रागवल्यामुळे घाबरून अर्पितने आत्महत्या केली असल्याचं बोललं जात आहे, पण पोलिसांकडून या सर्व प्रकरणाबाबत तपास सुरू आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
Pimpri Chinchwad शहरातील रुपीनगर या या ठिकाणी ज्ञानदीप इंग्लिश मीडियम शाळेत शिकणाऱ्या एका दहावीतल्या मुलाने आत्महत्या केल्याची बातमी समोर आली आहे. नेमकं काय प्रकरण आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत या यावर प्रतिक्रिया देण्यासाठी चिखली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, एकंदरीत हा प्रकार पाहिला तर गंभीर स्वरूपाचा प्रकार आहे, कारण एक मायनर मुलगा जो दहावीत शिकणारा त्यांनी आत्महत्या केली, नेमकं काय प्रकरण आहे?
अ, दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे एक कंप्लेंट आली. त्या कंप्लेंटमध्ये असं आम्हाला सांगितलं की त्यांचा मुलगा शाळेमध्ये गेला होता सकाळी, परंतु अद्यापर्यंत घरी आलेला नाही. आम्ही तात्काळ मुलगा मायनर असल्यामुळे अ, गुन्हा दाखल केला, गुन्ह्याचा तपास सुरू केला. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला अशी माहिती मिळाली की लोणीकंद पोलीस स्टेशन पुणे शहर अ, यां या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक डेड बॉडी मिळालेली आहे आणि ती मुलाची डेड बॉडी आहे, त्याच्या अंगावर शाळेचे कपडे आहेत. आम्ही त्याची खात्री केली आणि नातेवाईकांना अ, सोबत घेऊन आयडेंटिफाय केलं, तेव्हा असं लक्षात आलं की त्याच मुलाची बॉडी आहे. अ, त्यानंतर पी एमसाठी ती बॉडी लोणीकंद पोलीस स्टेशनकडून ससून हॉस्पिटलला आणलेली आहे. पी एम रिपोर्ट झालेला, पी एम झालेला आहे. पी एम रिपोर्ट्स येणं बाकी आहे. पी एम रिपोर्ट्स आल्यानंतर आपल्या लक्षात येईल की काय झालेलं आहे आणि कसला प्रकार आहे तो.
सर, सीसीटीव्ही फुटेजमध्ये असं दिसतंय की तो मुलगा शेवटी भक्तिशक्ती चौकामध्ये सापडला होता, त्याच्यानंतर त्याचा पत्ता लागला नाही, पण त्यांनी आत्महत्या कुठे केली आणि त्याची बॉडी लोणीकंदपर्यंत कशी पोहोचली?
अ, त्याची चौकशी सुरू आहे. त्याने आत्महत्या कुठे केली किंवा दुसरा कोणता काय प्रकार आहे का याबाबत चौकशी सुरू आहे. अ, आम्ही जेव्हा तपासादरम्यान पाहिलं की तो मुलगा शाळेतून एका रिक्षातून अ, शक्तिभक्ती या ठिका अ, ठिकाणी गेलेला होता, तिथं उतरलेला होता. आम्ही त्या रिक्षावाल्याशी पण कॉन्टॅक्ट केलं. त्यांनी सांगितलं आम्हाला की मुलांनी मला शक्तिभक्ती या ठिकाणी सोडण्यास सांगितलं होतं. त्याचं असं म्हणणं होतं की मला शाळेतून काढलं आहे आणि त्यामुळं मी शक्तिभक्ती या ठिकाणी जात आहे. त्यामुळे तो रिक्षावाल्याशी पण आम्ही कॉन्टॅक्ट केलं. त्याच्यानंतर पुढचा पण तपास आम्ही सुरू करत होतो. अ, आमचा तपास सुरूच होता. पुढचे फुटेज आम्ही प्राप्त करून आणखी तपास करण्याचा प्रयत्न करत आहे.
सर, माध्यमांमध्ये अशी चर्चा आहे की जे पालक आणि त्याचे नातेवाईक आहेत त्यांचा आरोप आहे की शाळेमध्ये मुलाला जे आहे ते स्वरूप मोठ्या स्वरूपात रागवण्यात आलं होतं, त्याचे मित्र होते त्यांना रागवण्यात आलं होतं, त्या भीतीपोटी कुठेतरी त्यांनी आत्महत्या केली असं समजतंय.
अ, याबाबत चौकशी सुरू आहे. आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू आणि सर्व सं संपूर्ण चौकशी केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की नेमकं काय झालं होतं आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई करण्यात येईल.
नक्कीच आपण पाहू शकतो की Pimpri Chinchwad शहरातील रुपीनगर परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते, कारण एका मायनर मुलाने म्हणजेच दहावीत शिकणाऱ्या एका मुलाने जे आहे आत्महत्या केली होती. आता या संदर्भात जे आहे चिखली पोलीस स्टेशन मार्फत पुढील तपास सुरू आहे. कॅमेरामॅन मनोज शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.